आज आपण छान असा मेदुवडा बनवणार आहोत. त्यासाठी बघा मी एक वाटी उडीद डाळ स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता आपण त्यामध्ये पाणी घालून ही डाळ स्वच्छ धुवून घेऊया आणि नंतर यामध्ये पाणी घालून ही डाळ आपल्याला आठ तास छान अशी भिजवून घ्यायची आहे. बघा डाळ मस्त अशी भिजलेली आहे बघा. आता आपण त्यातलं पाणी काढून घेऊया आणि डाळ आपल्याला मिक्सरला छान अशी बारीक करून घ्यायची आहे. यामध्ये अगदी दोन चमचे पाणी घालून मी छान अशी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे आणि याची छान अशी पेस्ट तयार झालेली आहे बघा. जास्त पाणी आपल्याला घालायचं नाही आहे, फक्त दोन चमचे पाणी घातलेलं आहे मी. नंतर बघा इथे तेल गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तेल जास्त शोषून घेऊ नये म्हणून यामध्ये आपण किंचित मीठ घालून घेऊयात बघा. येथे एक चमचा जिरे, एक चमचा मीठ आणि थोडेसे ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत मी. ते आता आपण या मेदूवड्याचे जे मिश्रण होतं त्यामध्ये घालून छान असे एकजीव करून घेऊया. एक पाच मिनिट आपल्याला हे मिश्रण छान असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे मेदुवडे छान सॉफ्ट होतील. नंतर यामध्ये आपण दोन बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून घेणार आहोत. आणि मेदुवडा बनवण्यासाठी बघा इथे मी एक उलताना घेतलेला आहे. त्यावरती आपण हलकंसं पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे मेदुवडा पटकन निघतो. आणि नंतर छान असं मधून होल पाडून घेऊया आपण. त्याला मेदूवड्याचा आकार देऊन आपण असंच तेलामध्ये छान असं तळून घेणार आहोत, म्हणजे मेदूवड्याचा आकार एकदम छान येईल. आणि मस्त असा मेदुवडा हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत दोन्ही बाजूंनी आपण खरपूस भाजून घेणार आहोत बघा. मस्त असा बघा रंग यायला लागलेला आहे. अगदी मीडियम गॅसवरती आपल्याला हा मेदुवडा छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. मस्त असा रंग बदललेला आहे बघा. आता चटणी बनवण्यासाठी येथे मी सात आठ हिरवी मिरची, एक बारीक चिरलेली कैरी घेतलेली आहे, ओला नारळ घेतलेला आहे बघा. आणि नंतर यामध्ये घालणार आहोत आपण चार पाच लसूण पाकळ्या आणि फुटाणा डाळ. आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण हे मिक्सरला छान असं एकदा फिरवून घेऊया. बघा एकदा मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. नंतर यामध्ये घालूया एक चमचा जिरे, एक चमचा मीठ आणि नंतर एकदा मिक्सरला आपण छान असं फिरवून घेणार आहोत. चटणीची कन्सिस्टन्सी आपल्याला जशी हवी त्याप्रमाणे आपण पाणी घालून घ्यायचं आहे. नंतर बघा इथे तडका देण्यासाठी एका गरम पॅनमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे आणि एक दहा ते पंधरा कढीपत्त्याचे पाने घालून छान अशी फोडणी बनवून आपण चटणीवरती घालून घेऊया आणि ती मिक्स करून घेऊया. मस्त अशी मेदूवडासाठी चटणी तयार झालेली आहे बघा. ही कैरीची चटणी चवीला भन्नाट लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी बनली आहे ती. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी komal's kitchenला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.